मुंबईमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचवीसव्या वर्धा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी अजितदादा पवार हे भावूक होऊन मात्र त्यांनी काही शब्द बोलले. ते म्हणाले की सर्वांनी खांद्याला खांदा लावून हा पक्ष पुढे आणला. काही नेते आपल्यातच नाहीत, तसंच शरद पवार यांचाही पक्ष स्थापनेत मोठं काम आहे. मी त्यांना कृतज्ञता व्यक्त करतो. तसंच पक्ष स्थापनेच्या वेळी सोनिया गांधी यांचा परदेशी मुद्दा काढला, मात्र त्यावेळी आपल्याला कमी वेळेत निवडणुकीत निवडणुकीत मिळाला. सर्वांनी प्रयत्न केला, त्यामुळे आज आपण इथपर्यंत पोहोचलो. तेहतीस टक्के जागा महिलांना होत्या, त्या त्या आपण पन्नास टक्के करण्याचा निर्णय घेतला. तसंच डान्स बार बंदी, गुटखा बंदीचा निर्णय आपण घेतला, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले. तसंच अजित पवार म्हणाले की संबंध नसताना गैरसमज गैरसमज पसरवण्यात काम काही जण करत होते. दोन दिवस दिल्लीत होतो, आम्ही एकत्र जेवण केलं, काही वाद नव्हता, तरीही चुकीच्या बातम्या लावल्या. तसंच देवेंद्र फडणवीस यांनीही स्पष्टीकरण दिलं. तुमची लोकसभेची एकच जागा आली आहे, तुम्हाला एक मंत्रिपद घ्यायचं आहे, असं देखील म्हणाले. राज्यसभा देऊन स्वतंत्र कारभार दिला जाणार होता, आता दोन खासदार आहेत. तसंच जुलैपर्यंत आणखी एक खासदार वाढणार आहे, हे तुम्हाला मी आत्ता सांगतो, असंही अजित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं.